Shivneri पायथ्याचे जुन्नर गाव पश्चिमेकडे झुकलेल्या सूर्याच्या तिरप्या किरणांत उठून दिसत होते. जुन्नरपासून थोड्या अंतरावर असलेल्या आमराईत शहाजी राजांचे घोडदळ थांबले होते. एका डेरेदार आम्रवृक्षाखाली शहाजीराजे छोट्या संभाजीसह उभे होते. दुपार टळत येऊनही अद्याप वारा सुरू झाला नव्हता. झाडाचे पानही हलत नव्हतं. रात्रीची थंडी उतरायला अजून सुरुवात झाली नव्हती. आमराईतून दिसणाऱ्या रस्त्याकडे उभयंतांचे सारखे लक्ष जात होते. कोणी दृष्टीपथात येत नव्हतं. वाढत्या क्षणाबरोबर शहाजीराजे अधिक अधिक अस्वस्थ होत होते. आबासाहेब, मा साहेब आल्या, शंभूराजे म्हणाले. शंभू बाळांनी बोट केलेल्या दिशेकडे शहाजी राजांनी पाहिले. तिरप्या सूर्यकिरणात धुळीचे लोट उडवीत येणारे अश्वपथक दिसत होते. हळूहळू टापांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येऊ लागला. आमराई नजीक येताच येणाऱ्या पथकाची गती मंदावली. घोडी थांबली. तीन घोडी मंद गतीने पुढे येऊ लागली. घवूड दौडीनं थकलेल्या जिजाबाईंच्या चेहऱ्यावर संभाजीला पाहून क्षीणहास्य उमटलं. 3 मासांच्या गर्भार जिजाबाईंनी आपला घाम टिपला. पदर सावरून त्या शहाजी राजांच्या सामोरे आल्या. अशी ठाई ठाई थांबत आम्ही दौड करीत राहिलो तर तुमच्या बापाच्या हाती सापडण्यास फार वेळ लागायचा नाही. तेच सांगणार होतो आम्ही. मतलब शहाजी राजांनी विचारले, आपण पुढं व्हावं आणि तुम्ही? पुढचा प्रवास झेपेल असं वाटत नाही. मग अशा आडवाटी आपल्याला टाकून? जवळच आपले व्याही विश्वासराव आहेत, त्यांच्याकडे थांबता येईल मला. आपण सुखरूप तर आम्ही सुखरूप. क्षणाच्या अवधीला सुद्धा फार मोल आहे. शहाजीराजे एकदम संतापाने उफाळले. हा आपल्या वडिलांचा प्रताप आहे, त्याला आम्ही काय करणार? जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर पिढ्यान पिढ्या चालवायला आम्हीही समर्थ आहोत म्हणावं. जुन्नरला खबर गेली आणि शहाजी राजांचे व्याही खुद्द सामोरे आले. जिजाऊ आणि शहाजी राजांना सन्मानाने वाड्यात घेऊन गेले. शंभूराजे, चलायचंय ना का राहणार? जिजाऊंची नजर चुकवीत शंभूबाळ म्हणाले, आम्ही येणार. शाबास, शहाजीराजे म्हणाले. थोडे दिवस बाळ राहिल्यावर आणि सर्व सुखरूपपणे पार पाडल्यावर बाळाला पाठविला तर नाही का चालणार? जिजाऊ म्हणाल्या. आम्ही शंभू बाळांना नेणार. आम्ही स्थिरस्थावर झालो की तुम्हाला घेऊन जाऊ. तब्येतीला सांभाळा.
शंभू जिजाऊंच्या पाया पडण्यासाठी वाकताच जिजाऊंनी त्याला उराशी कवटाळला. शंभू बाळाने त्या मिठीतून सुटका करून घेतली. जिजाऊंना शब्द फुटत नव्हता. त्या शंभूचे रूप डोळ्यात साठवीत होत्या. डोळे भरताच तेही रूप अस्पष्ट झाले. जेव्हा डोळे पुसले तेव्हा शहाजी राजांच्या बरोबर शंभू वाड्याबाहेर पडत होता, एकदाही मागे न पाहता. जुन्नरवर रात्र उतरली. घराघरातून समया पलोते पेटवले गेले. गावाच्या देवडीवरची दिवटी वाऱ्यानं फरफरत होती. गावाच्या नजरेत नुकतीच झोप उतरत होती आणि अचानक जुन्नरच्या चारी वाटांनी घोड्यांच्या टापांचा खडखडाट उठला. सारा गाव भयचकित झाला. गावाची झोप उडाली. घात झाला. लखुजी जाधवरावांनी सारा गाव वेढलाय. ते इकडच येत आहे. लखुजी जाधवराव आले. लखुजींच्या हाती तळपती तलवार होती. चेहऱ्यावर द्वेष होता. कुठाय तो भोसला? लखुजी गरजले. आबा! आवाज ऐकताच लखुजी शांत झाले व त्यांनी नजर वळवली. सदरीच्या सोप्यावर जिजाबाई उभ्या होत्या. पलोत्याचा उजेड अर्ध्या चेहऱ्यावर पडला होता. जीव असे पुटपुटत पुढे सरसावले. जिजाबाईंनी वडिलांच्या नजरेला नजर भिडवली. एक वेगळंच दुःख उन्मळून उठलं आणि जिजाऊ बोलल्या, पोरीची जात म्हणजे हळदी बुक्क्याची. कुणीही उचलावी आणि कुणाच्याही कपाळी केव्हाही चिकटवावी. रंगपंचमीच्या दरबारात तुमच्या जीवची हळद अशीच उधळली. अजून ती वाऱ्यावर फिरते आहे. वाऱ्यावर का? लखुजी गरजले. या लखुजी जाधवाची कूस इतकी वारेमोल केव्हापासून झाली? त्याला बायकोचा भार वाटत असेल. मला माझी पोर जड नाही. जिजाबाईंच्या डोळ्यांतून पाणी निखळले. सकाळी लखुजी आणि विश्वासरावांच्या पाया पडून जिजाऊ मेण्यात बसल्या. जुन्नरच्या माळावरून मेना गडाकडे जाऊ लागला. मेना गड चढत होता. मेण्यावर हात ठेवून साठीचे लखुजीराव चालत होते. जिजाबाई मेण्याबाहेर आल्या.
त्यांनी देवळाकडे पाहिलं. पूजा साहित्य घेतलेल्या दासी पुढे आल्या. जिजाबाईंनी देवीचा प्रसाद घेतला. महाली जिजाऊला सोडून जाधवराव निघाले. लखुजीरावांनी कमरेचा कसा काढून जिजाऊंच्या हाती दिला व म्हणाले, हे 101 होन आहेत. शिवाई मंदिरात मी नवस बोललो, मुलगा झाला की हे देवावरून ओवाळून टाक. देवी कृपेनं असं पोर तुझ्या पोटी येईल की जे जन्माजन्मांतरीचं पांग फेडेल. महिने उलटत होते. विश्वासराव डोळे टिपत आले. उतावीळ झालेल्या जिजाऊ भिंतीला टेकून उभ्या राहत आज्ञा देत्या झाल्या, बोला. आपले आबासाहेब लखुजीराव जाधवांचा खून झाला. ताठरलेल्या नजरेनं जिजाऊ विश्वासरावांकडे पाहत होत्या. विश्वासरावांना शब्द सुचत नव्हते. दौलताबादच्या सुलतानाच्या दर्शनासाठी लखुजीराव दरबारी गेले होते. आधी कट शिजला व काही कळायच्या आत तिन्ही पुत्रांसह घात झाला. आईजवळ राहिलेला बहादूरजी तेवढा वाचला. भिंतीला टेकून उभ्या असलेल्या जिजाबाई उभ्या जागी जमिनीकडे ओघळत होत्या आणि बेशुद्ध झाल्या. 9 महिने संपले. वेळ मुंगीच्या पावलांनी पुढे सरकत होती. दिवे लागण झाली. रात्र वाढत होती. चिंताग्रस्त विश्वासराव सदरेत एरझऱ्या घालत होते. पलोते वाऱ्याने फरफरत होते. भिंतीवर सावल्या खेळत होत्या. काय बोलावं कुणालाच काही समजत नव्हतं आणि दासी धावत आली. आनंद चेहऱ्यावर ओसंडत होता. ती म्हणाली, सरकार, मुलगा झाला. शास्त्रींसमवेत विश्वासराव आत आले. श्री गणेशाय नमः, शुभम भवतु म्हणत शास्त्री खणखणीत आवाजात बोलले, राणे साहेब, अविश्वास धरू नका. हे मूल जन्मा जन्मांतरीचे पांग फेडेल. पापाचा भार वाढला असता, धरित्री त्रस्त असता, देवकी वासुदेव बंदी शाळेत असतानाच श्रीकृष्ण जन्माला आला. हे कृपा करून विसरू नका. सुवासिनींनी बाळाला व जिजाऊंना ओवाळले. गोविंद घ्या गोपाळ घ्या झाले. जिजाऊ पाळण्यात वाकल्या व बाळाच्या कानाशी म्हणाल्या, शिवाजी. जिजाऊंच्या पाठीवर गोड बुक्क्यांचा वर्षाव झाला.
बाळाचे नाव शिवाजी हे साऱ्या गडाला ठाऊक झाले. आजही कितीही पिढ्या आणि शतके हे नाव अजरामर करतील ठाऊक नाही. ही होती माझ्या रयतेच्या राजाची छोटीशी गोष्ट. आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय शिवराय.